या बातमीचे प्रायोजक आहेत जय मल्हार ट्रान्सपोर्ट. टेम्पो भाड्याने मिळेल. हाक तुमची, साथ आमची. आपल्या हक्काचा माणूस प्रोप्रा निलेश शेठ गाडगे. संपर्क क्रमांक 7709082791, 8888698415.
तोपर्यंत एक सिंगल, धावफलकावरती 50 धावा आहेत. घोरपडीची पकड मात्र या सामन्यावरती स्मॅशर्स आळेफाटा या संघाची नक्कीच पाहायला मिळते. शेवटचा एक चेंडू आणि या स्पर्धेचा विजेता संघ जो निश्चित होताना पाहायला मिळेल. सीताराम आनंद डुकरे यांच्या माध्यमातून माझ्या समालोचनासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आहे. मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. जाऊया मॅचच्या दिशेने. इथे आडव्या बॅटने आक्रमण चढवलंय, चेंडू उंच हवेमध्ये आणि याचबरोबर आमदार चषक या स्पर्धेचा दावेदार ठरलेला संघ आहे स्मॅशर्स आळेफाटा, डॉक्टर महादेवजी वाणी आणि आदरणीय पंकजजी पारखे साहेब, महाराष्ट्र पोलीस यांच्या मालकीचा असणारा संघ. खूप खूप असा अभिनंदन. आदरणीय निलेशजी कंसे साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय, ज्यांच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे. आदरणीय वैभव शेठ काळे, आपलाही विशेष सन्मान आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही मनापासूनची विनंती आहे. ज्यांच्या माध्यमातून तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे, उपतालुका प्रमुख शिवसेना, उपसरपंच पारगाव, आदरणीय रामचंद्र अर्थात पप्पू शेठ डुकरे पासूनची विनंती आहे. यानंतर ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेच्या निमित्ताने तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे, चाकण नगरीचे असणारे उद्योजक आदरणीय राजू शेठ गाडगे, आपलाही सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. आदरणीय रवी शेठ काळे, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. आदरणीय निलेशजी कंसे, बेलेनगरीचे असणारे सरपंच, आपला सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतो. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. आदरणीय कैलास अप्पांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहेत. रवी शेठ या, आपलाही सन्मान आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. त्याचप्रमाणे पप्पू शेठ डुकरे, आपणासही विनंती, आपणही या. भागवत शेठ नडे साहेबांना देखील विनंती आहे, आपलाही विशेष सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. त्याचप्रमाणे शिवव्याख्याते आणि स्वप्नवेद अनाथालयाचे सर्वे सर्व आदरणीय सचिनजी भोजने, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. विविध विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आदरणीय सचिनजी डुकरे, आपलाही विशेष सन्मान. भाऊशेठ डेरे साहेबांचा देखील सन्मान दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा.
राहुल शेठ कुंजीर आपलाही विशेष सन्मान आमदार चषक या स्पर्धेच्या निमित्ताने होतोय. राहुल शेठ आपणास विनंती या. अर्जुन शेठ उंडे साहेबांना विनंती, आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. स्वप्नीलजी डुकरे आपणास विनंती आहे, आपणही मुख्य व्यासपीठावरती उपस्थित राहावं. झुंबरांना थिटे आपणास विनंती आहे, आपणही व्यासपीठावरती यावं. त्याचप्रमाणे गणेश शेठ गाडगे आपलाही सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. सलीमभाई मिस्त्री आपणास विनंती आहे. गणेश शेठ डेरे साहेबांचं शुभागमन, आपलाही सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. तुषारजी गहिने साहेबांचा देखील सन्मान होतोय. आपणास विनंती असेल या मयूर शेठ काटे या भाऊशेठ डेरे साहेबांचा सन्मान. शिनुभाऊ गटकळ आपलाही विशेष सन्मान आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती आहे. आदरणीय भागवत शेठ नडे आपलाही विशेष सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. गणेशजी गाडगे या आपला सन्मान आपण करतोय. त्याचप्रमाणे सलीमभाई मिस्त्री, तुषारजी गैने, मयूरजी काटे आपणास विनंती, आपणही मुख्य व्यासपीठावरती यावं. भागवत शेठ नडे आपलाही विशेष सन्मान आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. आपणास विनंती आहे, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. रवी शेठ काळे आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. डॉक्टर वाणी साहेब, दादाभाऊ शेठ डुकरे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. तुषार शेठ गहिने आपणासही विनंती, आपणही मुख्य व्यासपीठावरती यावं. आपलाही विशेष सन्मान होतोय, त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. अर्जुन शेठ उंडे आपणास विनंती, आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. आदरणीय गणेश शेठ गाडगे ज्यांच्या माध्यमातून आमदार शरददादा सोनवणे युवा मंच निमगाव सावा यांच्या माध्यमातून द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे, यांचाही विशेष सन्मान होतोय. शरद शेठ डुकरे प्रसिद्ध भाजीपाल्याचे व्यापारी आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. पत्रकार सुनीलजी गैने आपलाही सन्मान होतोय. मयूर काटे या आपलाही विशेष सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबईचे असणारे अध्यक्ष तुषार शेठ गैने यांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. सुनील शेठ गैने या आपलाही सन्मान होतोय. सलीमभाई मिस्त्री आपलाही सन्मान. त्याचप्रमाणे मयूर शेठ काटे, गणेशजी गाडगे, अक्षयजी सोनवणे, आदरणीय उमेशदादा कामठे आपणास विनंती आहे, ज्यांच्या माध्यमातून ग्राउंड सौजन्य आहे, मुख्य व्यासपीठावरती यावं. प्रदीपजी चौधरी, त्याचप्रमाणे आदरणीय सलीमभाई मिस्त्री आपला सन्मान होतोय. विनंती असेल या.
आणि यानंतर ग्राउंड सौजन्य ज्यांच्या माध्यमातून आहे उमेशदादा कामठे, त्याचप्रमाणे आदरणीय रविशेठ कामठे, सुभाष शेठ कामठे, आपलाही सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. दीपकजी कामठे, आपणास विनंती आहे, या सन्मानाचा स्वीकार करा. पत्रकार सुनीलजी गैने सन्मान होतोय. त्याचप्रमाणे प्रथम क्रमांक सौभाग्यवती कल्पनाताई वैभव शेठ काळे, आदर्श सरपंच बोरी खुर्द साळवाडी, संतोषदादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, कोमलता युवराज शेठ कोरडे, ग्रामपंचायत सदस्य ग्रामसंसद बोरी बुद्रुक, संभाज शेठ सखाराम काळे, अष्टविनायक पेट्रोलियम ग्रुप, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य साळवाडी, आपला विशेष सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती आहे. त्यानंतर वैभव शेठ नामदेव उंडे, अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस आंबेगाव तालुका, मंगेश शेठ वाघ, ओमसाई रोड लाईन्स राजुरी, आमदार शरददादा सोनवणे युवा मंच निमगाव सावा, आपलाही सन्मान होतोय, ज्यांच्या माध्यमातून द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे. त्यानंतर ज्यांच्या माध्यमातून मंडप व्यवस्था पार पडली आहे विठ्ठल शेठ डुकरे चेअरमन, आपलाही सन्मान या ठिकाणी होतो. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करा. सलीम भैया, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक राजू शेठ बाशीराम गाडगे, उद्योजक चाकण, रामचंद्र पप्पू शेठ रंगनाथ डुकरे, उपतालुका प्रमुख शिवसेना, हेमंत शेठ भिकाजी डुकरे, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती आहे. विशेष सहकार्य ज्यांच्या माध्यमातून लाभले धनुमा वाजे, आपलाही सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. मामांना विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. बाबाजी डुकरे पाटील, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती आहे. त्याचप्रमाणे चतुर्थ क्रमांक 22,222 रुपये संतोष शेठ शंकरराव सातपुते पाटील, साईकृपा ट्रान्सपोर्ट मुंबई, शरद शेठ आतकरी, सरपंच सुलतानपूर, सचिन शेठ दादाभाऊ निलक, चेअरमन श्री बिरोबा महाराज पतसंस्था वडगाव कांदळे यांचाही सन्मान या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती होतो. त्याचप्रमाणे ट्रॉफी सौजन्य सौभाग्यवती स्मिताताई पंकज शेठ कनसे, अध्यक्ष creative global foundation Rajuri, Sachin Sheth Thorat, Yuva Sena जिल्हा प्रमुख पुणे, सौभाग्यवती अलकाताई शिवाजी फुलपगार, माजी उपनगराध्यक्षा जुन्नर नगर परिषद यांचाही सन्मान होतोय. लाईव्ह सौजन्य ज्यांच्या माध्यमातून आहे जालिंदर शेठ शिवादादा डुकरे, माऊली टॅमॅटो सप्लायर्स आणि अविनाश शेठ लहू डुकरे, लक्ष्मी लॉजिस्टिक मुंबई, आपलाही सन्मान दादांच्या शुभ हस्ते होतोय. आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून मॅन ऑफ the सिरीजसाठी सायकल आहे कल्पेश शेठ कान्हुरकर, उद्योजक चाकण, बेस्ट बॅट्समनसाठी ज्यांच्या माध्यमातून सायकल आहे उपसरपंच औरंगपूर, प्रसिद्ध बैलगाडा मालक प्रितेश शेठ पवार, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. प्रितेश शेठ पवार, चला आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. बेस्ट बॉलरसाठी सायकल होती प्रगतशील शेतकरी शरद शेठ अनंत डुकरे, आपलाही सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय.
त्यानंतर बॉलबॉक्स सौजन्य मॅन ऑफ the match साठी आकर्षक असं टी शर्ट होतं. एकनाथ शेठ बाबू शेठ डुकरे, रामकृष्ण हरी वस्त्र भंडार, आपलाही सन्मान होतोय. बॉल सौजन्य विकास शेठ येवले, श्री हरी हायटेक नर्सरी, धनुशेठ दत्तात्रय वाजे अध्यक्ष तंटामुक्ती समिती, दादाभाऊ शेठ खुटाळ उद्योजक झापवाडी, भाऊशेठ डेरे उद्योजक पारगाव, शरद शेठ किसन डुकरे प्रसिद्ध भाजीपाला व्यापारी, आपलाही सन्मान होतोय. विघ्नहर ट्रेडिंग कंपनी किसन शेठ सदाशिव डुकरे यांच्या माध्यमातून सन्मान चिन्ह सौजन्य आहे. आपलाही सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती आहे. स्वप्नील दया या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. स्वप्नील दादा डुकरे यांना आपण सन्मानित करतोय. त्यानंतर पंच व समालोचक सौजन्य किरण शेठ लामखडे, भागवत शेठ नडे, दिलीप शेठ शिंदे, नंदू शेठ करंजेकर यांच्या माध्यमातून होतं. आपलाही सन्मान होतोय. मंडप स्पीकर सौजन्य दिलीप शेठ नवले, राहुल शेठ डुकरे, गणेश शेठ डेरे, दिनकर शेठ चिंचवडे, तानाजी शेठ नवले, दिगंबर शेठ डुकरे, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. बॉल सौजन्य संदीप शेठ चिकणे, आपलाही सन्मान होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. पोलीस कॉन्स्टेबल आदरणीय सुदर्शन साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही मनापासूनची विनंती आहे. उपस्थित सर्वच मान्यवरांचा स्वागत सन्मान, जे जे दातृत्वदाते आहेत त्यांचाही सन्मान होतोय. साहेबांचा सन्मान या ठिकाणी आयोजक कमिटीच्या माध्यमातून होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती आहे. सर्वच किट सौजन्य दाते, ट्रान्स सौजन्य दाते, ग्राउंड सौजन्य, पाणी सौजन्य सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सुरुवातीला ज्या पंचांनी एक जबरदस्त कामकाज केलंय आणि यशस्वी स्पर्धा संपन्न केली आहे त्या तीनही पंचमंडळींचा सन्मान होतोय. आदरणीय तुषार मेटे सर, भैया काकडे सर आणि आदरणीय अक्षयजी चांदगुडे सर, आपला सन्मान या ठिकाणी होतोय. त्या सन्मानाचा स्वीकार करावा ही मनापासूनची विनंती आहे. चला तीनही पंच, कोणती स्पर्धा यशस्वी करायची म्हटलं की पंचांची भूमिका महत्वाची असते आणि ही स्पर्धा संपन्न करत असताना या तीनही पंचांचा फार मोठा खारीचा वाटा पाहायला मिळाला आहे. दौंड तालुक्याचा असणार हे त्रिकुट आहे. सातत्याने टेनिस क्रिकेट विश्वामध्ये यांना आपण पाहतो. दादांच्या शुभ हस्ते हे तीनही सन्मान होतात. वैभव शेट या आपल्याही शुभ हस्ते आपण हे सन्मान या ठिकाणी संपन्न करणार आहोत. चला त्यानंतर अक्षय चांदगुडे सर, तुषार मेटे सर, चला आपलाही सन्मान होतोय. यानंतर ज्यांचा आवाज संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही सर्वांनी ऐकलाय, अर्थात व्हॉइस ऑफ श्रीरामपूर आदरणीय शाहरुखजी पठाण सर, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. आपलाही सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करा. त्यानंतर दत्ता पवार सर, पुणे जिल्हा टेनिस क्रिकेट विश्वातील असणारा बुलंद आवाज आहे, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. किट सौजन्य आदरणीय अर्जुन शेठ उंडे, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय मुख्य व्यासपीठावरती. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही मनापासूनची विनंती आहे. दत्ता पवार सर चला.
त्यानंतर T20 स्पोर्ट्सच्या माध्यमातून लाईव्ह होतं आणि T20 स्पोर्ट्सचे असणारे सर्व सर्वे सूरजजी गायकवाड, ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि टेनिस क्रिकेट विश्वातील एक आयकॉन खेळाडू म्हणून देखील त्यांची ओळख आहे. सूरज गायकवाड, आपलाही सन्मान होतोय. दत्ता पवार सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. याही सन्मानाचा स्वीकार आपण करावा. अर्जुन शेठ उंडे, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. सर्व दानशूर दात्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि एक ज्यांनी स्पर्धेमध्ये सुंदर असं नियोजन केलं, अनिकेत गुंजाळ यांचा एक या ठिकाणी सन्मान होत आहे. दादांच्या शुभ हस्ते अनिकेत गुंजाळ. फोटो घ्या.
मनापासून धन्यवाद. यानंतर दादांना मी विनंती करेल, आपण या स्पर्धेला खेळाडूंना शुभेच्छा द्याव्यात.
आजची तारीख आहे 23 नोव्हेंबर 2025. एक वर्ष या टायमाला मी हेलिकॉप्टरमध्ये बसून जुन्नरच्या भूमीतून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये गेलो, आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने. आजचा तो विजयाचा दिवस आहे आणि शिरूर आणि जुन्नरची लढत अतिशय चांगली झाली, पण ते एकतर्फी झाली, एकतर्फी यासाठी झाली कारण जुन्नर तालुक्याचा वाघ इथं बसलेला होता, त्यामुळे ही पण मला शिरूरवाल्यांना सांगायचं आहे की तुम्ही अतिशय चांगले खेळाडू आहेत. थोडीशी घाई झाली, आपण जर त्याच्यामध्ये त्या गुडलेंथ बॉलला तुम्ही चेअरअप करू शकले नाही, गुडलेंथ बॉलमुळे तुम्ही सगळे फसले गेले आणि ही मॅच तुमच्या हातातून निघून गेली. आम्ही पण स्पर्धा केल्या, त्या स्पर्धेमध्ये आमचे बक्षीस असायचे वडापाव, म्हणजे आम्ही जर जिंकलो तर आम्हाला समोरच्याने वडापाव द्यायचं. म्हणजे तो एक काळ होता. मी सुद्धा टेनिसपासून तर सीझनपर्यंत खेळलो, रणजीपर्यंत पोचता पोचता राहिलो. त्याच्यानंतर आम्ही मग व्यापारामध्ये आलो, त्याच्यानंतर राजकारणामध्ये आलो आणि हळूहळू समाजाच्या पुढे आलो. पण हा खेळ अतिशय सुंदर आहे, हा देखणा खेळ आहे. एका बॉलवर काय होऊ शकतं आणि काय होऊ शकत नाही, त्याचं नाव क्रिकेट आहे. अनिश्चिततेचा खेळ आहे. खरं तर सौजन्य देणारे आमचे मित्र उद्योजक वैभव शेठ असतील. वैभव शेठचे वडील हे माझे अतिशय अतिशय माझ्या घरातली मंडळी सगळे. वैभवरावचे वडील आणि माझे अतिशय चांगले मैत्रीचे संबंध होते. त्यानंतर राजू शेठ उद्योजक आमचे चाकणचे, कुठे गेले? हे इथं आहेत आमचे, ही सोन्यासारखी मंडळी. आज पप्पू शेट्टी इथे सौजन्य दिलंय. आज आमचा रवी इथं आहे, राहुल इथं आहे, निलेश शेठ कंचे इथे आहेत, आमचे निलेश शेठ बोरचटे इथे आहेत, भगवान शेठ भागवतजी आहेत, त्याच्यानंतर आमचे सचिन आहे, शिनू आहे. सगळ्यांचे नाव घेतले पाहिजे. कारण आमचा गणेश गाडगे इथे उपस्थित आहेत. आपण सगळीच मंडळी आणि सागर, आपण आणि आपलं जे इथले प्रतिष्ठान आहे, खरं तर मानलं पाहिजे मला आपल्या सर्वांना. मला ते कालपर्यंत माहित नव्हतं की माझ्या नावाने आमदारकीचं चषक भरवलं आहे.
हे आज सकाळपासून फोन चालू झाले आणि माझ्या लक्षात आलं की आपण सर्वांनी एवढं मोठं काम केलं. मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. आणि खेळ हा मैदानातलाच असला पाहिजे. मोबाईलचे आता खेळ वाढले आहेत, पण त्या मोबाईलच्या खेळाने मुलांचं अवघड झालंय, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पैसा जातो. पण मैदानाच्या खेळामध्ये दोन फायदा होतो. स्पर्धेमध्ये पैसा तर मिळतोच, मान सन्मान मिळतो आणि विशेष म्हणजे मैदानाच्या खेळाने आपला तरुण तंदुरुस्त राहतो, भारताचं भविष्य उभं राहतं. म्हणून मैदानाचा खेळ म्हणजे कबड्डी असू द्या, कुस्ती असू द्या, बैलगाडा असू द्या, क्रिकेट असू द्या, हे सगळे जे गेम आहेत ते आपल्या सर्वांचा उत्साह वाढवणारे आणि भारताला एक दिशा पुढे घेऊन जाणारे खेळ आहेत. दादाभाऊ, आपल्या सर्वांची विनंती आहे, दादाभाऊची असेल, आमच्या भाऊची असेल, यांची विनंती आहे की पारगावला तुम्ही चला. पण मी तुम्हाला सांगतो मेहरबानी करून, काय झालंय, मला सभा जे आहे ते 6 ते 9 3 तासात इथून जायला 1 तास जुन्नर लागतो, 1 तास इथून बरोबर. आणि माझ्याकडे जबाबदारी आहे भगवा फडकवण्याची. जर तो भगवा फडकला नाही, 5 दिवस राहिले निवडणुकीच्या हातामध्ये, माझ्याकडे 7 तालुके आहेत, ते जाऊ द्या, त्या माणसाला कधी भेटेल, फार मोठा विषय नाही. माझ्या दृष्टीने इथे सत्ता येणं फार गरजेची आहे आणि ती जर सत्ता मी आणू शकलो नाही, पराभव जर झाला तर मला तोंड दाखवणं मुश्किल होऊन जाईल. पण तुम्ही तर काय तिकडे येत नाही काम करायला, तुम्हाला तिथे कल्पना नाही. शहर अतिशय द्विधावस्थेमध्ये आहे, तिथे जातीपातीचं राजकारण आहे, याची कल्पना आपल्या कदाचित कुणाला नसेल. पण अतिशय गांभीर्य ठेवून मला चाकण, खेड, आळंदी, मंचर, जुन्नर, शिरूर एवढ्या सगळ्या जबाबदारी माझ्या खांद्यावर आणि मी फक्त 2 तास झोपतोय सध्या, फार वेळ कमी आहे. त्यामुळे आता या स्पर्धेला आलोय, माझ्या नावाने तुम्ही इथे स्पर्धा भरवली. जर मी एवढा सध्या आलो नसतो तर आयोजक मंडळींना, या औरंगपूरच्या सर्व मंडळींना, या माझ्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांना आणि या प्रतिष्ठानला खाली बघावं लागलं असतं. म्हणून मी म्हटलं की दुपारचा दौरा रद्द करून आणि आजची लग्न सगळी कॅन्सल करून मी आपल्यापर्यंत पोहोचलोय. मला आज मी एकटा माणूस आहे हो, मला तुम्ही सांभाळा, आपण मला सहकार्य करा, आपण सगळेजण आहात, तुमच्यासाठी मी सतत श्वास जो घेतो आहे ते सतत जनतेसाठी आहे, प्रत्येक कामासाठी आहे. आपण सर्व मला समजून घेण्याची अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे जे मंडळी या स्पर्धेमध्ये 4 3 2 1 नंबरने आले असाल, असं काय नसतं, स्पर्धेमध्ये आजचा 4 नंबरचा स्पर्धक उद्याचा 1 नंबर जाऊ शकतो. हा स्पर्धा ही खेळ आहे, खेळामध्ये आपण कुठं चुकलोय याचा विचार करत असतो आणि विचार करून पुढच्या पुढच्याचा खेळ. मी आता सचिन तेंडुलकरची मागच्या मुलाखत पाहिली, तो म्हटलं मी नेहमी तो शोएब अख्तरच्या बॉलवर आउट व्हायचा, नेहमी तो बळी असायचा नेहमी सचिन तेंडुलकर. त्यांनी शोएब अख्तरच्या सगळ्या प्रत्येक पावलाचा, प्रत्येक अंदाजाचा, प्रत्येक बॉलचा सततचा अभ्यास केला, सारखे ते पुढे मागे पुढे मागे संपूर्ण तो व्हिडिओ पाहून सचिन तेंडुलकरने नंतर शोएब अख्तरला सुद्धा रावळपिंडी एक्सप्रेसला रावळपिंडीला पाठवून दिलं. ही असलेली ताकद या क्रिकेटमध्ये आहे. आपण सर्वांनी आपण कुठं चुकलोय याचा विचार खेळामध्ये व्हायला पाहिजे आणि नाविन्यपूर्ण बदल आपल्या स्वतःमध्ये करून घेतला पाहिजे. आजच्या या स्पर्धेच्या निमित्ताने या सर्व मंडळींचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो.
पंच असतील, अनाऊन्सर असतील किंवा या ठिकाणी असले माझे सौजन्य दिलेले मंडपवाल्यापासून तर प्रत्येक माणसाचा खर्च घामाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे. माझ्यासारख्या एक साध्या माणसासाठी तुम्ही सर्वांनी हे आजच्या विजयाचं उत्तर केलेलं आहे. आजचा दिवस म्हणजे हा सोन्याचा दिवस होता. महाराष्ट्रामध्ये असं कधीच घडलं नाही. छत्रपती शिवरायांच्या भूमीला सर्वसामान्य माणसाने निवडणूक हातामध्ये घेतली आणि अपक्ष म्हणून पहिला आमदार म्हणून मी या शिवभूमीतून निवडून महाराष्ट्रावर गेलो. हे सर्व तुमचं श्रेय आहे. माझा मस्तक वारंवार तुमच्या चरणावर नतमस्तक होईल आणि आपल्या सर्वांचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर राहील. या तालुक्याला महाराष्ट्राच्या पटलावर प्रथम नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे, होतो आणि राहील. आपल्या सर्व खेळाडूंना आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना, माझ्या तमाम मायबाप जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मनापासून धन्यवाद दादा. अगदी आपण वेळात वेळ काढून उपस्थित झालात. पुन्हा एकदा आपलं स्वागत. गणेशदादा डुंबरे, आपणास विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती या. आयकॉन म्हणून या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत, त्या दोन्ही आयकॉनचा सन्मान आपण करतोय. विशाल धारक, आपला सन्मान. खरं तर हवेली तालुक्यातील शिंदवणे गाव आणि या गावचा असणारा खेळाडू, आपलाही सन्मान होतोय. दुसऱ्या बाजूने संगमनेर एक्सप्रेस म्हणून ज्याच्याकडे सातत्याने आपण पाहतो, आदरणीय किरण खोबरे, आपलाही सन्मान. हे दोन्ही खेळाडू आयकॉन म्हणून आपल्या स्पर्धेमध्ये उपस्थित झालेत आणि एक जबरदस्त खेळ त्यांची पाहायला मिळाली आहे. या दोघांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि एक लेजंड खेळाडू, 40 ओलांडली आहे, परंतु अजूनही तोच फिटनेस आणि तोच खेळाडू, तोच खेळ अजूनही आपल्याला पाहायला मिळतोय.
गणेश जाधव,
अर्थात ग्रामीण टेनिस क्रिकेटचे सचिन तेंडुलकर गणेश जाधव सर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आपला सन्मान या ठिकाणी होतोय. एक लिजंड खेळाडू आहेत, जबरदस्त खेळ त्यांचा देखील या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाला. आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मनापासून धन्यवाद. यानंतर मुख्य पारितोषिकांकडे आपण जातोय. Final man of the match आणि फायनल मॅचचा मॅन ऑफ the match ठरलाय. वैयक्तिक 16 धावा 4 विकेट ज्या गोलंदाजाने घेतल्यात, अर्थात शिवाजी पाडेकर. जोरदार टाळ्यांच्या गजरात शिवाजी पाडेकरचं आपण स्वागत करतोय. शिवाजी पाडेकर हे देखील जुन्नर तालुक्यातील टेनिस क्रिकेट विश्वातील वलंकित नाव आहे. शिवाजी पाडेकरला इथे मॅन ऑफ the match चा असणारा आकर्षक टी शर्ट रामकृष्ण हरी वस्त्र भंडार एकनाथ शेठ बाबूशा डुकरे यांच्या माध्यमातून हे सौजन्य आहे, हे देऊन आपण या ठिकाणी गौरवित करतोय. त्यानंतर या स्पर्धेतील बेस्ट बॅट्समन हा अवॉर्ड आपण या ठिकाणी वितरित करतोय आणि स्पर्धेतील बेस्ट बॅट्समन ठरलाय मोरिया युवा मंच शिंगवे पारगाव संघाचा एक स्टार खेळाडू ऋषी ढोबळे. 2 अर्धशतक या मैदानावरती ठोकली आणि त्यानंतर बेस्ट बॅट्समन ठरले ऋषी ढोबळे. कोणी सहकार्य असेल तर या. सायकल आहे.
बेस्ट बॅट्समनसाठी असणारी आकर्षक सायकल सरपंच प्रितेश शेठ पवार यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल आणि ही सायकल देऊन आपण या ठिकाणी गौरवित करतोय ऋषी ढोबळे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा ऋषीसाठी. जबरदस्त फलंदाजी त्याची आपल्याला पाहायला मिळाली आणि दादांचं सांगणं आहे सायकलवरती बसूनच घरी जायचे. त्यानंतर बेस्ट बॉलर हा अवॉर्ड आपण देतोय. अगदी सकाळच्या सत्रामध्ये पराभव नक्की स्वीकारला, परंतु एक जबरदस्त गोलंदाजी संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याची पाहायला मिळाली. आबा 11 चांडोळ संघाचा एक जबरदस्त गोलंदाज अभि भाकरे ठरतोय या स्पर्धेतील बेस्ट बॉलर. अभि या बेस्ट बॉलरसाठी देखील आकर्षक अशी सायकल आहे. शरद शेठ अनंत डुकरे यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आपणासही विनंती, आपणही समोर या. शरद शेठ अनंत डुकरे साहेबांना विनंती आहे, आपणही समोर या. आपल्या उपस्थितीमध्ये ही सायकल देऊन आपण या ठिकाणी गौरवित करतोय अभि भाकरे. जबरदस्त खेळी, जबरदस्त गोलंदाजी त्याची पाहायला मिळाली. यानंतर मुख्य पारितोषिकांकडे आपण जातोय. चतुर्थ क्रमांक 22,222 रुपये संतोष शेठ शंकरराव सातपुते पाटील, साईकृपा ट्रान्सपोर्ट मुंबई, शरद शेठ आतकरी सरपंच सुलतानपूर, सचिन शेठ दादाभाऊ निलग, चेअरमन श्री बिरोबा महाराज पतसंस्था वडगाव कांदळे यांच्या माध्यमातून होतं. तर मानाची ट्रॉफी तर चतुर्थ क्रमांकात दावेदार ठरलाय PVN electronic corporation अर्थात आबा 11 चांडोळ. जोरदार टाळ्यांच्या गजरात या टीमचं आपण स्वागत करूया. चला, विनंती असेल या सर्व खेळाडू दादांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण सोहळा आपण संपन्न करतोय. मी आदरणीय निलेश शेठ बोरसडे, त्याचप्रमाणे वैभव शेठ काळे आपणासही विनंती आहे, आपणही समोर या. रविदादा काळे आपणासही विनंती असेल, आपणही समोर या. आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये अगदी चतुर्थ क्रमांकाचा दावेदार ठरलेला आबा 11 या संघाला मात्र गौरवित करतोय. आमचे सर्व चांडोळचे मान्यवर उपस्थित आहे. कॅश स्वरूपात प्राईस आणि त्याचप्रमाणे मानाची ट्रॉफी देऊन या ठिकाणी 444 रुपये श्री वैभव शेठ नामदेव उंडे, अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस आंबेगाव तालुका, मंगेश शेठ वाघ, ओमसाई रोड लाईन्स राजुरी आणि आमदार शरददादा सोनवणे युवा मंच निमगाव साबा यांच्या माध्यमातून हे पारितोषिक होतं. 44,444 रुपयाचं कॅश प्राईज आणि मानाची ट्रॉफी. तर मेगा फायनलमध्ये एक जबरदस्त खेळी करणारा संघ म्हणून ज्या संघाकडे आपण पाहिलं गुरुनाथ स्पोर्ट्स क्लब वडनेर, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. जबरदस्त खेळ त्यांचा पाहायला मिळाला. अगदी मेगा फायनलमध्ये थोडीशी हार पत्करावं लागली, परंतु द्वितीय क्रमांकाचा रनरअप संघ ठरलाय मैदानाच्या आतमध्ये. जोरदार टाळ्या वाजवा वडनेर संघासाठी. अगदी तुमच्यासारखे हरणारे आहेत म्हणून आळेफाटा संघासारखे जिंकणारे. आम्ही सातत्याने एक वाक्य सांगत असतो, आमच्यासारखी काळी माणसं आहेत म्हणून गोऱ्या माणसांना किंमत आहे, यांच्यासारखे हरणारे आहेत म्हणून जिंकणाऱ्यांना किंमत आहे. त्यामुळे हरणाऱ्या टीमसाठी देखील आपण मनापासून जोरदार टाळ्या वाजवूयात. प्रथम क्रमांक 55,555 रुपये सौभाग्यवती कल्पनाताई वैभव शेठ काळे, आदर्श सरपंच बोरी खुर्द साळवाडी, संतोषदादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, कोमलता युवराज शेठ कोरडे, ग्रामपंचायत सदस्य ग्राम संसद बोरी बुद्रुक आणि संभाष शेठ सखाराम काळे, अष्टविनायक पेट्रोलियम ग्रुप विद्यमान ग्रामपंचायत सदस्य साळवाडी यांच्या माध्यमातून हे पारितोषिक होतं. तर स्मिताताई पंकज शेठ कनसे, सचिन शेठ घोलप आणि अलकाताई शिवाजी फुलपगार यांच्या माध्यमातून आकर्षक अशी मानाची ट्रॉफी पाहायला मिळेल. आणि या वर्षीचा आमदार चषकाचा दावेदार ठरलाय डॉक्टर महादेवजी वाणे आणि पंकजजी पारखे साहेब यांच्या मालकीचा असणारा संघ स्मॅशर्स आळेफाटा. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. अभिनंदन असेल स्मॅशर्स आळेफाटा टीमचं. एक सन्मान राहिला दादा, ज्यांच्या माध्यमातून सातत्याने तालुक्यातील खेळाडूंना एक चांगली प्रेरणा मिळत असते, गणेशदादा डुंबरे, काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे असणारे अध्यक्ष, ज्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. खरं तर सांगायचं झालं तर सातत्याने मात्र जावा दादा पलीकडून, सातत्याने तालुक्यातील खेळाडूंना बाहेर खेळण्यासाठी प्रेरणा देण्याचं काम गणेशदादा करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून कमिंग सून स्पर्धा आहे. येत्या काही दिवसांमध्ये ती स्पर्धा संपन्न होताना पाहायला मिळेल. पाणी सौजन्य आदरणीय अशोकांना डुकरे, आदरणीय यशवंत किसन डुकरे, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय, त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. आणि आयोजक कमिटीचा खास करून सन्मान या ठिकाणी संपन्न होणार आहे. अमित डुकरे संपर्क करा. दादांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सातत्याने आम्ही सांगत असतो, तालुक्यातील खेळाडूंना एक चांगली शाबासकीची थाप त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत असते. मुख्य पारितोषिक राहिले दादा, मॅन ऑफ the series हे पारितोषिक आपण देणार आहोत. आणि या स्पर्धेमध्ये एक जबरदस्त खेळी ज्या खेळाडूची पाहायला मिळाली, एक अष्टपैलू कामगिरी ज्याची आपण पाहिली, अर्थात श्रीराम प्रतिष्ठान निरगुडसर संघाचा असणारा एक स्टार खेळाडू अभि पुंडे ठरतोय मॅन ऑफ the series. जोरदार टाळ्या वाजवा अभि पुंडेसाठी. जबरदस्त खेळी पाहायला मिळाली अभि पुंडेची आणि दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी अभिला आपण गौरवित करतोय. एक अष्टपैलू कामगिरी. आणि दादा अभिबद्दल सांगायचं झालं तर आयकॉन म्हणून देखील फार मोठी मागणी आहे. असा असणारा खेळाडू आपल्या आमदार चषकामध्ये खेळला आणि तदनंतर मॅन ऑफ the सिरीजसाठी असणारी आकर्षक सायकल आदरणीय कल्पेश शेठ कान्हूरकर यांच्या माध्यमातून होती. दादा, आयोजक कमिटीचा एक विशेष सन्मान तुमच्या शुभ हस्ते होतोय. सर्व आयोजक कमिटीतील सदस्य या, दादांसमवेत एक फोटो आणि सन्मान आपण स्टेजच्या समोर या ठिकाणी करणार आहोत. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं मनापासून आभार आम्ही व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी मात्र या स्पर्धेसाठी कष्ट घेतले त्या सर्वच मित्रपरिवाराचं, सर्वच मान्यवर अतिथींचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व दानशूर दातृत्वदाते असतील, या स्पर्धेचे असणारे आयोजक कमिटी असेल, त्यानंतर सर्व खेळाडू असतील, सर्व क्रिकेट रसिक असतील, सर्वांचं या स्पर्धेच्या निमित्ताने मनापासून सहर्ष असं हार्दिक हार्दिक स्वागत आम्ही करतो आणि सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आजचा महांतिम सोहळ्याचा क्षण, बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. भेटूया पुढच्या पर्वामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. शुभरात्री, जय cricket. Thank you so much.